पुन्हा एकदा आपण भांडूपच्या आग प्रकरणाकडे वळणार आहोत. एकूण अठ्ठ्याहत्तर रुग्ण होते, पैकी फक्त सेहेचाळीस रुग्णांचा शोध लागलेला आहे. बाकीच्या बत्तीस रुग्णांचं काय झालं हे अजून समोर येऊ शकलेलं नाही. बत्तीस रुग्ण पळून गेले का असा सुद्धा प्रश्न आहे. जर त्यांची व्यवस्था झाली नसेल, ती व्यवस्था करण्यामध्ये दिरंगाई झाली असेल तर ते पळून गेले का असा सुद्धा प्रश्न पडतो आहे. अठ्ठ्याहत्तर पैकी फक्त सेहेचाळीस रुग्णांचीच चौकशी किंवा त्यांचाच शोध लागू शकलेला आहे अशी माहिती समोर येते. मग उरलेले बत्तीस रुग्ण, कोरोनाचे बत्तीस रुग्ण आहेत, ते गेले कुठे असा प्रश्न पडतो. भांडूपमध्ये सनराईज कोविड रुग्णालयाला आग लागली आणि त्यानंतर आतापर्यंत वेगवेगळ्या घडामोडी समोर येतात. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांना अधिक विचारूया. स्वाती, अशी माहिती समोर येत होती सुरुवातीला सकाळी की तीसच्याहून अधिक रुग्ण हे जम्बो केअर सेंटरला आणि इतरत्र रुग्ण खासगी कोरोना सेंटरमध्ये हलवले गेले आहेत. आता काय माहिती समोर येते?
खरं तर ही आत्ताची खूप महत्त्वाची बातमी आहे. पालिकेच्या एमओएच डॉक्टर मोहरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण इथे अठ्ठ्याहत्तर रुग्ण होते आणि अठ्ठ्याहत्तर रुग्णांपैकी आतापर्यंत फक्त सेहेचाळीस रुग्ण ट्रेस झाले आहेत, म्हणजे सेहेचाळीस रुग्णांचा थांगपत्ता लागलेला आहे. जसं जम्बो कोविडमध्ये आपण बघितलं, मुलुंडला तीस लोक हलवण्यात आलेले आहेत, फोर्टिसमध्ये चार, विराजमध्ये दोन, बीकेसीमध्ये एक, गोदरेज, सारथी आणि अगरवाल आणि घरी असे एकूण जर बघितलं आपण तर सेहेचाळीस पेशंटचा आतापर्यंत गोषवारा कळतो, म्हणजे नेमकं काय कुठे पाठवण्यात आलेलं आहे. पण बाकीचे जे रुग्ण आहेत म्हणजे बत्तीस रुग्ण यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही. ते वर अडकलेत का अजून, त्यांच्यापैकी काही पळून गेलेत का, त्यांच्यापैकी बाहेर बाहेर पडू शकलेत का, तिथल्या गर्दीमध्येच ते रुग्ण आहेत का, याबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. बरं, हे जे आता जो काही मृतांचा आकडा दहा जणांचा समोर आलाय त्याच्यामध्ये रुग्ण किती होते, काही काम करणारे काही लोक होते का, हेही अजून कळू शकलेलं नाहीये. अधिक तपशिलात गेल्यावर याच्याबद्दल माहिती कळू शकेल. पण आत्ताच्या या घडीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अठ्ठ्याहत्तर रुग्ण होते, पैकी अवघ्या सेहेचाळीस जणांचा थांगपत्ता किंवा ठाव ठिकाणा कळू शक शकलाय, पण बत्तीस जणांबद्दल मात्र अजूनही कोणती माहिती नाही. साहजिकच आहे की त्या रुग्णालयामध्ये चांगला उपचार मिळेल किंवा वेळेत उपचार मिळेल आणि म्हणून ज्यांच्याकडे पैसा होता अशांनी आपापल्या नातेवाईकांना तिथे कोविड केअर तिथे कोविडच्या उपचारासाठी पाठवलं होतं. त्यांच्यासाठी फार मोठी चिंतेची बाब आहे, कारण पालिकेनं जी यादी दिलेली आहे त्याच्यानुसार काही जणांची नावं कळत आहेत, मग या बत्तीस मध्ये कोण कोण आहेत, त्यामुळे सगळ्यांचीच खरं तर घाबरगुंडी उडाली असं म्हणायला हरकत नाहीये. हे बत्तीस जणांबद्दल दिवसभरात खरं तर खूप कमी वेळामध्ये माहिती मिळणं अपेक्षित आहे, नाही तर फार मोठा पॅनिक पसरू शकते, लोकांमध्ये घबराट निर्माण होऊ शकते. बत्तीस जणांपैकी कोण होते, त्यांचा वयोगट काय आहे, याच्यामध्ये सिनियर सिटीजन होते का, ते एस्केप होऊ शकले का, या सगळ्या गोष्टींची खरं तर माहिती या क्षणी मिळणं गरजेचं आहे. पालिका प्रयत्न करते, अग्निशमन विभागाकडनं प्रयत्न सुरू आहे, पण जसा एका बाजूला आग भडकलेली आहे त्यामुळे आणखी त्या मॉलमध्ये समजा जर काही पेशंट्स वरच्या मजल्यावरनं जिथे रुग्णालय आहे तिथून बाहेर पडून खाली आले असतील आणि खाली कुठे अडकलेले असतील तर ही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. खरं तर.
ही शक्यता खूप घाबरवून सोडणारी आहे, चटका लावणारी आहे.
अगदी.
पण हे हे सत्य आपल्याला नाकारता येत नाहीये.
पण आता ही ही माहिती स्वाती जी समोर येते की बत्तीस रुग्ण कुठे गेले हेच कळू शकत नाही, तर आता या घडीला खरं तर सनरायझर हॉस्पिटलचे जे व्यवस्थापन किंवा प्रशासन असेल त्यांचीही जबाबदारी खूप मोठी आहे खरं तर, पण आपल्याला त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया अजून आलेली दिसत नाही. तूर्तास धन्यवाद स्वाती ही माहिती दिल्याबद्दल. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.